आपल्या घरात दोन आगाव लेकरं आहेत, ही मायडी आणि आदिरा. सकाळी ह्या दोघाचा धिंगाणा सुरू होतंय. एकूण एकाशिवाय जमत नाही आणि एकूण एकाचं बनत नाही. सारख्या एकूण एकाला भांडणं करायला असतात. पण तसं प्रेम बी करतात. मायडी काय करायली की तिकडं आदिरा आलाच आणि ते मायडीला डिस्टर्ब करणारच. पुन्हा मायडी बी तेवढीच हटवदी, मायडी त्याला देणार नाही, पण ते घेणारच. त्याचं बी असतं, हट्ट असतं की मला पाहिजे ते, दिदीला जे पाहिजे तेच तिला पाहिजे असते. मग दिदी कोणी हिसकाटून पिसकाटून आपलं घेतलं की पुन्हा होणार पुन्हा गायब, आणि ते तोडूनच देणार पुन्हा, असं सहजासहजी देणार नाही काही. बरं वाटतंय सकाळपासून ह्या दोघीचा धिंगाणा बघून. तसं हे आदिरा नाव आहे, पण ही आदिरी आहे. पण संध्याकाळी झोपायला 100% त्याच्यापाशीच असणार. पांघरून घेतलं तर चावणार, त्याला उघडं झोपू वाटतं आणि ह्याला पांघरून झोपू वाटतं. पण बरं वाटतंय, काहीतरी हे प्रेमळ नातं ह्यांचं, जरी एकूण एकासोबत जमत नसलं तरी बरं वाटतं हे बघायला. चला, काहीतरी दरवेळेसप्रमाणे वेगळं आणि पुन्हा अजून वेगळं दाखवायचे प्रयत्न करतो. ओके, धन्यवाद, बाय, गुड नाईट.